नागपूरहून नागभीडकडे अवैध दारूची वाहतूक होत असल्याची गोपनीय माहिती नागभीड पोलिसांना मिळाली. त्या माहितीच्या आधारे पोलिसांनी नाकाबंदी करून बोलेरो पिकअप वाहनातून एकशे पन्नास पेट्या देशी दारू जप्त केली आहे. यात दोन आरोपींना अटकसुद्धा करण्यात आली आहे. महेश गोवर्धन बावनकर, चेतन देवीदास पडोळे असे आरोपींचे नाव आहे. नागभीड येथील टी पॉईंट येथे नाकाबंदी केली असता नागपूरकडून एक पांढऱ्या रंगाची बोलेरो पिकअप गाडी पोलिसांना येताना दिसली. पोलिसांना पाहून आरोपींनी गाडी सोडून पळ काढला. मात्र पोलिसांनी पाठलाग करून दोन आरोपींना अटक केली तर एक आरोपी फरार होण्यास यशस्वी झाला आहे. ही कारवाई ठाणेदार राठोड, सहाय्यक ठाणेदार मलकापुरे, जगने, वालदे आदींनी केली आहे.
पोलीस स्टेशनला असताना एका गुप्त माहितीद्वाराद्वारे आम्हाला माहिती मिळाली की नागपूरच्या दिशेने एक बोलेरो पिकअप क्रमांक एम एच छत्तीस एफ एकवीस अठ्ठावन्न ही अवैधरित्या दारू वाहून नागपूरच्या दिशेने येत आहे. अशा खबरेवरून आम्ही पोलीस उपनिरीक्षक मलकापुरे साहेब यांच्यासह आणि स्टाफसह नागभीड टी पॉईंटवर नाकाबंदी केली. नाकाबंदी दरम्यान दुरूनच आम्हाला सदर बोलेरो पिकअप ही येताना दिसली. तिला इशारा करून थांबण्याचा इशारा केला, पण अंदाजे पन्नास मीटर अगोदरच सदर गाडी थांबवून त्यातील चालक आणि त्यातील दोन मुलं असे एकूण तिघे जण पळायला लागले. त्यांचा आम्ही पोलीस स्टाफच्या मदतीनं पाठलाग केला, दोघांनाही ताब्यात घेतलं. त्याच्यातील एक ड्रायव्हर महेश गोवर्धन बावनकर आणि दुसरा चेतन देवीदास पडोळे हे दोन आमच्या हाती आले आणि तिसरा एक आरोपी तिथून फरार झाला. सदर गाडीमध्ये एकूण दीडशे पेट्या देशी दारूच्या मिळून आल्या. एकूण किंमत पंधरा लाख आणि बोलेरो गाडीची किंमत चार लाख असा एकूण एकोणीस लाखाचा ऐवज आम्ही जप्त केलेला आहे आणि फरार आरोपीचा शोध सुरू आहे.